शिंदे स्पायडरमॅन सारखे. काय काय धंदा आहे, असा फोन करतात लगेच. हॅलो उदयजी, मी आता अमुक एका गावात आहे, इकडे MIDC, काय कराल तुम्ही? हो साहेब लगेच करतो. अरे लोकांना आता काय बोलायचं, बनवता हा? अरे काय आम्ही काय धोत्रावर इन करतो का डोसक्याला गोड तेल लावतो? हा म्हणजे एखादा लहान लेकरू रडत असतं, पप्पा मी मला मी नाही जाऊ देणार, तर बाबू मी तुला चॉकलेट आणतो बाबू, विचार विचार त्या काकाला चॉकलेट आणतो की नाही ते. काका म्हणतात हो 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 आम्ही येताना चॉकलेट आणतो, अशा पद्धतीने सांगतात. ऐ सांगा काय करू शकतो आपण यांच्यासाठी? जणू काही हे बघा पाहुणे येणार आहेत, काय करू शकतो? सुरमई आणतो का प्रॉन्स आणतो? साहेब तुम्ही सांगितलं तर खेकडा पण आणतो. अरे धंदा, अरे देवा, अरे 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 घोर कलियुग रे बाबा. स्पायडरमॅन लोकांना वेड्यात काढता तुम्ही. पर ये पब्लिक है, सब जानती है. काय पद्धतीचा गलिच्छपणा चाललाय. ठाकरेंना हे सगळं करायची गरज नाही, कारण ठाकरे हा ब्रँड नेते घडवणारा ब्रँड आहे. आम्हाला नेते चोरायची गरज नाही, ठाकरे नेतृत्व पेरत जातात. आम्ही पेरणारी माणसं आहोत. पवार साहेब नेतृत्व घडवणारे आहेत, ते नेते पेरत जातात, पेरणारी माणसं आहेत. त्यामुळे त्यांचे सगळे जे लढवय्ये शिलेदार आहेत ते आपापल्या विधानसभा आणि लोकसभा अत्यंत ताकदीने सांभाळत आहेत. जसं आता बाळून सांगितलं की होय मी इथे आहे ना ताकदीने, गरज काय तुम्हाला बाकीच्यांची, आम्ही कमी पडलो तर बोला. म्हणले मोदीजींनी कोविडची लस दिली म्हणून आपण जिवंत राहिलो. चार आने की मुर्गी और 12 आने का मसाला कैसे बनाने का ये बीजेपी वालों से सीखना चाहिए. चला जाहिरातीत यांचा कोण हात पकडणार नाही. रवींद्र चव्हाणांना हे कोण सांगावं की आओ गुरुजी तुम्ही एक लस दिली ती त्याचे सुद्धा पैसे घेतले तुम्ही. वट सुषमा अंधारेने एका लशीचे 750 रुपये मोजले, दोन लशीचे मिळून 1500 रुपये मी स्वतः दिलेले आहेत. आणि एक लस देताना तुम्ही लगेच त्याच्यावर हसरा मोदीजींचा फोटो सुद्धा छापलाय लगेच. पण काँग्रेसने 14-14 लशी दिल्या आणि एकदाही जाहिरात केली नाही. 14 लशी दिल्या काँग्रेसने. म्हणजे फक्त माझाच नाही तर रवींद्र चव्हाणांच्या सकट मोदीजींचा सुद्धा जीव जर आधी कुणी वाचवला असेल तर तो काँग्रेसने वाचवला. नाही तर आपण सगळे जर पोलिओची लस मिळाली नसती तर सगळे पांगुळ गाडा घेऊन फिरले असते.
पोलिओ असेल, देवीला असेल, बीसीजी असेल, गोवर असेल, ट्रिपल असेल, धनुर्वात असेल, अशा 14 प्रकारच्या लशी दिल्या, पण त्यांनी जाहिराती केल्या नाही. परंतु भाजपा जाहिराती करण्यात पटाईत. आता इलेक्शनच्या काळात ते या सगळ्या जाहिराती करतायत. पण हे मी जाणीवपूर्वक सांगितलं पाहिजे, कारण इथून मुंबई जवळ आहे आणि कोविडच्या काळात इथेही काय काय काम झालं होतं आणि कोविडच्या काळात मुंबईत काय काम झालं. जगातला सगळ्यात जास्त सर्वाधिक लोकसंख्येच्या घनतेचा प्रदेश जर कुठला असेल तर तो मुंबई प्रदेश आहे आशिया खंडातला. आशिया खंडातली सर्वाधिक लोकसंख्येची घनता मुंबईमध्ये, विशेषतः धारावीमध्ये, आणि त्या धारावीमध्ये सगळ्यात जास्त सगळ्यात लवकर जर कोविड आटोक्यात कुठे आला तर तो धारावीमध्ये आला, ज्याचं कौतुक जागतिक स्तरावर जागतिक आरोग्य संघटनेने केलं, ज्याचं श्रेय आरोग्यमंत्री म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजेश टोपे आणि कुटुंब प्रमुख म्हणून या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना जातो.
maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.